आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांच्या हत्या प्रकरणामध्ये सगळ्यात मोठा खुलासा समोर आलाय. सतीश वाघ यांच्या पत्नी मोहिनी वाघ यांनीच त्यांना संपवण्यासाठी सुपारी दिली असल्याचं पोलीस तपासामध्ये उघड झालंय आणि या प्रकरणामध्ये गुन्हे शाखेने सतीश वाघ यांच्या पत्नीला सुद्धा अटक केली आहे. आरोपी मोहिनी वाघ यांना 30 डिसेंबरपर्यंत सध्या पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे आणि त्याशिवाय पैशांचे व्यवहार आपल्या हातात घेण्यासाठी त्यांना 5 लाखांची सुपारी देऊन संपवण्यात आलं, असं सुद्धा मोहिनी वाघ यांनी पोलीस तपासामध्ये म्हटलंय.
पुरावे जे गोळा केले होते त्या पुरावे गोळा केलेला त्याच्या अनुषंगाने संबंधित जी महिला आहे, सतीश वाघ यांची पत्नी, यांचं काल डिटेल इंटरोगेशन पोलिसांनी केलं आणि त्या पुराव्याच्या अनुषंगाने त्यांना प्रश्नोत्तरा ज्या विचारल्या आणि त्यांचं ज्या क्रॉस क्वेश्चनिंग त्या पुराव्यांच्या अनुषंगाने झाल्यावरती संबंधित ज्या महिला आहेत त्यांनी त्यांचा गुन्ह्यातील रोल जो आहे तो कबूल केलेला आहे. जो यातला प्रमुख आरोपी अक्षय जवळकर आहे, ज्याने ह्या कटामध्ये पूर्ण सहभाग आणि पूर्ण प्लॅनिंग केलेलं होतं, त्याच्यासोबत या महिलेचे संबंध असल्याचं सुद्धा तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी कबुलीसुद्धा त्यांच्या जबाबामध्ये आता दिलेली आहे. अतिरिक्त जे काही पुरावे आहेत ते गोळा करण्याचं काम आता पोलीस दलातर्फे चालू आहे. संबंधित ज्या महिला आहेत त्यांनी त्यांचा गुन्ह्यातील रोल जो आहे तो कबूल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे कारण या मर्डरच्या मागे आणि किडनॅपिंगच्या मागे जे दिसून येतं त्यामध्ये संबंधित महिलेला जो त्यांच्या नवऱ्याकडनं होणारा जो त्रास आहे ते एक कारण आहे. त्यांच्याकडनं होणारी जी मारहाण होती रोजच्या स्वरूपातली, आर्थिक व्यवहारसुद्धा आपल्या हातात यावेत या प्रकारचं सुद्धा त्यांच्या स्टेटमेंटमधनं आत्तापर्यंत निष्पन्न झालेलं आहे, त्याचासुद्धा पुढे आता तपास आम्ही करू. आणि तिसरं एक जे कारण प्रामुख्याने जे समोर येत आहे त्याच्यामध्ये जो यातला प्रमुख आरोपी अक्षय जवळकर आहे, ज्याने ह्या कटामध्ये पूर्ण सहभाग आणि पूर्ण प्लॅनिंग केलेलं होतं, त्याच्यासोबत या महिलेचे संबंध असल्याचं सुद्धा तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे.
मोहिनी वाघ यांना 30 डिसेंबरपर्यंत यांना पोलीस कस्टडी दिलेली आहे आणि इतर त्यांच्यासोबत 4 आरोपी हजर होते. त्याच्यामध्ये युक्तिवाद असा मी केला की यापूर्वी अगोदर 4 आरोपी MCRमध्ये जेलमध्ये आहेत, तर त्यांना ज्यावेळेस त्यांना अटक केलेली होती त्यावेळेस ते नाव घेऊ शकले असते, परंतु सखोल चौकशीसाठी सरकारी पीपीने यांनी 4 दिवसाची मुदत पीसीमध्ये वाढवून घेतलेली आहे.
आणि ही सगळी हत्या नेमकी कशी झालेली आहे, सतीश वाघ यांचा काटा नेमका कसा काढण्यात आला त्यावर सुद्धा आपण एक नजर टाकतोय ग्राफिक्सच्या माध्यमातून. 9 डिसेंबरला सतीश वाघ मॉर्निंग वॉकसाठी निघाले. सतीश वाघ यांचं अज्ञात व्यक्तींकडून अपहरण करण्यात आलं. चालत्या गाडीमध्ये तीक्ष्ण शस्त्रांनी त्यांची हत्या केली गेली. वाघ यांच्या शरीरावर तब्बल 72 वार पाहायला मिळाले. शिंदवणे घाटामध्ये निर्जन स्थळी मृतदेह फेकण्यात आला.
आणि प्रेमसंबंधांसंदर्भात धक्कादायक माहिती समोर आली आहे. मोहिनी वाघ आणि अक्षय जवळकर यांच्यामध्ये प्रेमसंबंध कसे जुळले या संदर्भात पोलीस तपासामध्ये काय उघड झालंय पाहूया. 8 वर्षांचा अक्षय जवळकर वाघ दाम्पत्याच्या घरी भाड्यानं राहायला आला. अक्षय 20 वर्षांचा झाल्यानंतर मोहिनी वाघ यांच्यावर प्रेम जडलं. भाड्याच्या खोलीमध्ये 2016 पर्यंत दोघांचं प्रेम फुललं. प्रेमसंबंधात सतीश वाघ अडचण ठरत होते. सतीश वाघ यांच्याकडून मोहिनीला मारहाण होत होती असाही आरोप आहे. मोहिनीला आर्थिक व्यवहार स्वतःच्या ताब्यात हवे होते. मोहिनीनं प्रियकर अक्षयला सतीश यांच्या खुनाची सुपारी दिल्याचंही उघडकीस आलंय. प्रेमसंबंधांची माहिती सतीश वाघ यांना देण्याची धमकी देण्यात आली.